नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये आपण आज लाईव्हमध्ये आलेले आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी येरे येरे पैसा या चित्रपटाबद्दल पण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आज या चॅनलवर मी पहिली बार लाईव्ह करत आहे आणि या चित्रपटाबद्दल बोलणार आहे आणि या चॅनलमध्ये तुम्हाला टीजरबद्दल माहिती मिळणार आहे, टीजरबद्दल रिव्ह्यू मिळणार आहे, चित्रपटाबद्दल माहिती मिळणार आहे. बॉक्स ऑफिस कलेक्शन या या चॅनलमध्ये आम्ही अपलोड करत जाणार आहे आणि तुम्हाला या चॅनलमध्ये नवीन नवीन अपडेट तुम्हाला देत जाणार आहे या चॅनलच्या माध्यमातून. आणि आज या व्हिडिओमध्ये येरे येरे पैसा हा चित्रपटाबद्दल माहिती देणार आहे. येरे येरे पैसा हा चित्रपटाचा तिसरा भाग येत आहे. तिसरा भाग या चित्रपटाचा येत आहे. या चित्रपटाचा भागाचा आता प्रमोशन सुरू झालेलं आहे. टीजरसुद्धा या चित्रपटाचा आलेला आहे आणि या चित्रपटाचा टीजर अमिताभ बच्चन यांनी फेसबुकवरनं शेअर केलेला आहे आणि या चित्रपटाला शुभेच्छासुद्धा त्यांनी दिलेल्या आहे. आणि त्या पहिला राज ठाकरे यांनी आणि रोहित शेट्टी दिग्दर्शित रोहित शेट्टी यांनी या चित्रपटाचा मोठा ग्रँड लॉन्च केलेला होता आणि या चित्रपटाला धर्मा प्रोडक्शननी प्रोडक्शननी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. त्यांनी मराठीमध्ये पहिली बार निर्मितीमध्ये हात टाकलेला आहे. निर्मिती या चित्रपटाला केलेली आहे आणि हा चित्रपट मोठ्या बजेटमध्ये बनलेला आहे आणि हा येरे येरे पैसा तिसरा भाग आहे. आपण या चित्रपटाला दोन्ही भागाला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला होता आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर तुफान चालला होता. पहिला भाग येरे येरे पैसा, दुसरा भागसुद्धा खूप छान चाललेला होता आणि आता तिसरा भाग येत आहे. तो पण आता जुलैच्या अठरा तारखेला रिलीज होणार आहे. या चित्रपटाचे गाणे चांगले रिलीज झालेले आहे, गाणे रिलीज झालेले आहे, ट्रेलर टीजरसुद्धा रिलीज झालेला आहे. आणि आता रिलीज राज ठाकरे यांनी रिलीज केलेला होता ट्रेलर, याचा ट्रेलर रिलीज केलेला आहे त्यांनी आणि आता याला ट्रेलरलासुद्धा चांगला प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे आणि ह्या ट्रेलरमध्ये खूप छान दाखवलेलं आहे. ते लोक पाच कोटीच्या पैशाच्या पाठी कसे लागलेले आहे आणि काय त्यांचा खेळ होणार आहे या चित्रपटामध्ये दाखवलं गेलेलं आहे. या ट्रेलरमध्ये खूप छान दाखवलेलं आहे. खूप मजा मस्तीचा ट्रेलर दाखवलेला आहे, खूप चांगला ट्रेलर दाखवलेला आहे. पाच कोटीच्या पैशासाठी ते लोक कसे इथे तिथे इथे तिथे धावाधाव करतात आहे आणि सोना पण दाखवलं आहे आणि त्यांचं कसं काय होणार आहे या चित्रपटामध्ये दाखवलं गेलं आहे. ट्रेलर खूप छान दाखवलेला आहे आणि हा आता बजेट सगळा चांगला बजेट हा आहे. आणि या चित्रपटाचं दिग्दर्शन संजय जाधव यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे. या चित्रपटामध्ये आपल्याला संजय नार्वेकर दिसलेले आहे, सिद्धार्थ जाधव आहे, उमेश कामत आहे, उमेश कामतसुद्धा चित्रपटामध्ये आहे. आपण पहिल्या भागमध्ये पण यांना पाहिलेलं आहे. आणि तेजस्विनी पंडितसुद्धा आहे या चित्रपटामध्ये. आपण पहिला पार्ट दुसऱ्या पार्टामध्ये पण ह्यांना पाहिलं आहे आणि त्यांनी खूप चांगला आपला एंटरटेनमेंट या चित्रपटामध्ये केलेला आहे. आणि आता तिसऱ्या भागामध्ये सुद्धा ट्रिपल ह्याच्यामध्ये ट्रिपल धमाल करणार आहे हे लोकं. आणि ते टेजर टेलरमधनं दिसतं आहे की काय मजा येणार आहे, किती मजा येणार आहे. जे हे जे बॉक्स ऑफिस कलेक्शन खूप चांगले येणार आहे असं दिसतं आहे सुद्धा आणि खूप चांगला पैसा कमवणार असं दिसतं आहे. चित्रपट खूप छान बनवला गेलेला आहे दिसतो आहे. आणि या चित्रपटामध्ये विशाखा सुभेदारसुद्धा आहे, आनंद इंगळे आहे, वनिता खराट आहे, जयवंत वाडकर आहे आहे सगळे प्रमुख भूमिकेमध्ये आपल्याला दिसत आहे. आणि चित्रपट खूप छान पद्धतीने बनवलेला गेला आहे. कॉमेडी चित्रपट आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका. असेच या चित्रपटाची माहिती या चॅनलवर मी देत जाणार आहे आणि माझे व्हिडिओ बघत जावा. नमस्कार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये आपण आज लाईव्हमध्ये आलेले आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी येरे येरे पैसा या चित्रपटाबद्दल पण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आज या चॅनलवर मी पहिली बार लाईव्ह करत आहे आणि आज चित्रपटाबद्दल बोलणार आहे. आणि या चॅनलमध्ये तुम्हाला टीजरबद्दल माहिती मिळणार आहे, टीजरबद्दल रिव्ह्यू मिळणार आहे, चित्रपटाबद्दल माहिती मिळणार आहे. बॉक्स ऑफिस कलेक्शन या या चॅनलमध्ये आम्ही अपलोड करत जाणार आहे आणि तुम्हाला या चॅनलमध्ये नवीन नवीन अपडेट तुम्हाला देत जाणार आहे या चॅनलच्या माध्यमातून. आणि आज या व्हिडिओमध्ये येरे येरे पैसा हा चित्रपटाबद्दल माहिती देणार आहे. येरे येरे पैसा हा चित्रपटाचा तिसरा भाग येत आहे. तिसरा भाग या चित्रपटाचा येत आहे. या चित्रपटाचा भागाचा आता प्रमोशन सुरू झालेलं आहे. टीजरसुद्धा या चित्रपटाचा आलेला आहे आणि या चित्रपटाचा टीजर अमिताभ बच्चन यांनी फेसबुकवरनं शेअर केलेला आहे आणि या चित्रपटाला शुभेच्छासुद्धा त्यांनी दिलेल्या आहे. आणि त्या पहिला राज ठाकरे यांनी आणि रोहित शेट्टी दिग्दर्शित रोहित शेट्टी यांनी या चित्रपटाचा मोठा ग्रँड लॉन्च केलेला होता. आणि या चित्रपटाला धर्मा प्रोडक्शननी प्रोडक्शननी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. त्यांनी मराठीमध्ये पहिली बार निर्मितीमध्ये हात टाकलेला आहे. निर्मिती या चित्रपटाला केलेली आहे आणि हा चित्रपट मोठ्या बजेटमध्ये बनलेला आहे. आणि हा येरे येरे पैसा तिसरा भाग आहे. आपण या चित्रपटाला दोन्ही भागाला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला होता आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर तुफान चालला होता. पहिला भाग येरे येरे पैसा, दुसरा भागसुद्धा खूप छान चाललेला होता आणि आता तिसरा भाग येत आहे. तो पण आता जुलैच्या अठरा तारखेला रिलीज होणार आहे. या चित्रपटाचे गाणे चांगले रिलीज झालेले आहे, गाणे रिलीज झालेले आहे, ट्रेलर टीजरसुद्धा रिलीज झालेला आहे. आणि आता रिलीज राज ठाकरे यांनी रिलीज केलेला होता टेलर, याचा ट्रेलर रिलीज केलेला आहे त्यांनी आणि आता याला ट्रेलरलासुद्धा चांगला प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे आणि ह्या ट्रेलरमध्ये खूप छान दाखवलेलं आहे ते लोक पाच कोटीच्या पैशाच्या पाठी कसे लागलेले आहे आणि काय त्यांचा खेळ होणार आहे या चित्रपटामध्ये दाखवलं गेलेलं आहे. या ट्रेलरमध्ये खूप छान दाखवलेलं आहे, खूप मजा मस्तीचा ट्रेलर दाखवलेला आहे, खूप चांगला ट्रेलर दाखवलेला आहे. पाच कोटीच्या पैशासाठी ते लोक कसे इथे तिथे इथे तिथे धावाधाव करतात आहे आणि सोना पण दाखवलं आहे आणि त्यांचं कसं काय होणार आहे या चित्रपटामध्ये दाखवलं गेलं आहे. ट्रेलर खूप छान दाखवलेला आहे आणि हा आता बजेट सगळा चांगला बजेट हा आहे. आणि या चित्रपटाचं दिग्दर्शन संजय जाधव यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे. या चित्रपटामध्ये आपल्याला संजय नार्वेकर दिसलेले आहे, सिद्धार्थ जाधव आहे, उमेश कामत आहे, उमेश कामतसुद्धा चित्रपटामध्ये आहे. आपण पहिल्या भागमध्ये पण यांना पाहिलेलं आहे आणि तेजस्विनी पंडितसुद्धा आहे या चित्रपटामध्ये. आपण पहिला पार्ट दुसऱ्या पार्टामध्ये पण ह्यांना पाहिलं आहे आणि त्यांनी खूप चांगला आपला एंटरटेनमेंट या चित्रपटामध्ये केलेला आहे. आणि आता तिसऱ्या भागामध्ये सुद्धा ट्रिपल ह्याच्यामध्ये ट्रिपल धमाल करणार आहे हे लोकं. आणि ट्रे टेजर ट्रेलरमधनं दिसतं आहे की काय मजा येणार आहे, किती मजा येणार आहे. जे हे जे बॉक्स ऑफिस कलेक्शन खूप चांगले येणार आहे असं दिसतं आहे सुद्धा आणि खूप चांगला पैसा कमवणार असं दिसतं आहे. चित्रपट खूप छान बनवला गेलेला आहे दिसतोय. आणि या चित्रपटामध्ये विशाखा सुभेदारसुद्धा आहे, आनंद इंगळे आहे, वनिता खराट आहे, जयवंत वाडकर आहे, आहे सगळे प्रमुख भूमिकेमध्ये आपल्याला दिसत आहे. आणि चित्रपट खूप छान पद्धतीने बनवलेला गेला आहे, कॉमेडी चित्रपट आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका. असेच या चित्रपटाची माहिती या चॅनलवर मी देत जाणार आहे आणि माझे व्हिडिओ बघत जावा. नमस्कार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये आपण आज लाईव्हमध्ये आलेले आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी येरे येरे पैसा या चित्रपटाबद्दल पण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आज या चॅनलवर मी पहिली बार लाईव्ह करत आहे आणि आज चित्रपटाबद्दल बोलणार आहे. आणि या चॅनलमध्ये तुम्हाला टीजरबद्दल माहिती मिळणार आहे, टीजरबद्दल रिव्ह्यू मिळणार आहे, चित्रपटाबद्दल माहिती मिळणार आहे, बॉक्स ऑफिस कलेक्शन या या चॅनलमध्ये आम्ही अपलोड करत जाणार आहे आणि तुम्हाला या चॅनलमध्ये नवीन नवीन अपडेट तुम्हाला देत जाणार आहे या चॅनलच्या माध्यमातून. आणि आज या व्हिडिओमध्ये येरे येरे पैसा हा चित्रपटाबद्दल माहिती देणार आहे. येरे येरे पैसा हा चित्रपटाचा तिसरा भाग येत आहे, तिसरा भाग या चित्रपटाचा येत आहे. या चित्रपटाचा भागाचा आता प्रमोशन सुरू झालेलं आहे, टीजरसुद्धा या चित्रपटाचा आलेला आहे.
आणि या चित्रपटाचा टीजर अमिताभ बच्चन यांनी फेसबुकवरनं शेअर केलेला आहे आणि या चित्रपटाला शुभेच्छासुद्धा त्यांनी दिलेल्या आहे. आणि त्या पहिला राज ठाकरे यांनी आणि रोहित शेट्टी दिग्दर्शित रोहित शेट्टी यांनी या चित्रपटाचा मोठा ग्रँड लॉन्च केलेला होता. आणि या चित्रपटाला धर्मा प्रोडक्शननी प्रोडक्शननी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. त्यांनी मराठीमध्ये पहिली बार निर्मितीमध्ये हात टाकलेला आहे, निर्मिती या चित्रपटाला केलेली आहे. आणि हा चित्रपट मोठ्या बजेटमध्ये बनलेला आहे. आणि हा Yere Yere Paisa तिसरा भाग आहे. आपण या चित्रपटाला दोन्ही भागाला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला होता आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर तुफान चालला होता. पहिला भाग Yere Yere Paisa, दुसरा भागसुद्धा खूप छान चाललेला होता आणि आता तिसरा भाग येत आहे, तो पण आता जुलैच्या अठरा तारखेला रिलीज होणार आहे. या चित्रपटाचे गाणे चांगले रिलीज झालेले आहे, गाणे रिलीज झालेले आहे, ट्रेलर टीजरसुद्धा रिलीज झालेला आहे. आणि आता रिलीज राज ठाकरे यांनी रिलीज केलेला होता ट्रेलर, याचा ट्रेलर रिलीज केलेला आहे त्यांनी आणि आता याला ट्रेलरलासुद्धा चांगला प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. आणि ह्या ट्रेलरमध्ये खूप छान दाखवलेलं आहे ते लोक पाच कोटीच्या पैशाच्या पाठी कसे लागलेले आहे आणि काय त्यांचा खेळ होणार आहे या चित्रपटामध्ये दाखवलं गेलेलं आहे. या ट्रेलरमध्ये खूप छान दाखवलेलं आहे, खूप मजा मस्तीचा ट्रेलर दाखवलेला आहे, खूप चांगला ट्रेलर दाखवलेला आहे. पाच कोटीच्या पैशासाठी ते लोक कसे इथे तिथे इथे तिथे धावाधाव करतात आहे आणि सोना पण दाखवलं आहे आणि त्यांचं कसं काय होणार आहे या चित्रपटामध्ये दाखवलं गेलं आहे. ट्रेलर खूप छान दाखवलेला आहे आणि हा आता बजेट सगळा चांगला बजेट हा आहे. आणि या चित्रपटाचं दिग्दर्शन संजय जाधव यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे. या चित्रपटामध्ये आपल्याला संजय नार्वेकर दिसलेले आहे, सिद्धार्थ जाधव आहे, उमेश कामत आहे, उमेश कामतसुद्धा चित्रपटामध्ये आहे. आपण पहिल्या भागामध्ये पण यांना पाहिलेलं आहे. आणि तेजस्विनी पंडितसुद्धा आहे या चित्रपटामध्ये. आपण पहिला पार्ट दुसऱ्या पार्टामध्ये पण ह्यांना पाहिलं आहे आणि त्यांनी खूप चांगला आपला एंटरटेनमेंट या चित्रपटामध्ये केलेला आहे. आणि आता तिसऱ्या भागामध्ये सुद्धा ट्रिपल ह्याच्यामध्ये ट्रिपल धमाल करणार आहे हे लोकं. आणि ट्रे टेजर ट्रेलरमधनं दिसतं आहे की काय मजा येणार आहे, किती मजा येणार आहे. जे हे जे बॉक्स ऑफिस कलेक्शन खूप चांगले येणार आहे असं दिसतं आहे सुद्धा आणि खूप चांगला पैसा कमवणार असं दिसतं आहे. चित्रपट खूप छान बनवला गेलेला आहे दिसतोय. आणि या चित्रपटामध्ये विशाखा सुभेदारसुद्धा आहे, आनंद इंगळे आहे, वनिता खराट आहे, जयवंत वाडकर आहे, आहे सगळे प्रमुख भूमिकेमध्ये आपल्याला दिसत आहे. आणि चित्रपट खूप छान पद्धतीने बनवलेला गेला आहे, कॉमेडी चित्रपट आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका. असेच या चित्रपटाची माहिती या चॅनलवर मी देत जाणार आहे आणि माझे व्हिडिओ बघत जावा. नमस्कार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये आपण आज लाईव्हमध्ये आलेले आहे आणि आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी Yere Yere Paisa या चित्रपटाबद्दल पण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आज या चॅनलवर मी पहिली बार लाईव्ह करत आहे आणि आज चित्रपटाबद्दल बोलणार आहे आणि या चॅनलमध्ये तुम्हाला टीजरबद्दल माहिती मिळणार आहे, टीजरबद्दल रिव्ह्यू मिळणार आहे, चित्रपटाबद्दल माहिती मिळणार आहे. बॉक्स ऑफिस कलेक्शन या या चॅनलमध्ये आम्ही अपलोड करत जाणार आहे आणि तुम्हाला या चॅनलमध्ये नवीन नवीन अपडेट तुम्हाला देत जाणार आहे या चॅनलच्या माध्यमातून. आणि आज या व्हिडिओमध्ये Yere Yere Paisa हा चित्रपटाबद्दल माहिती देणार आहे. Yere Yere Paisa हा चित्रपटाचा तिसरा भाग येत आहे. तिसरा भाग या चित्रपटाचा येत आहे. या चित्रपटाचा भागाचा आता प्रमोशन सुरू झालेला आहे. टीजरसुद्धा या चित्रपटाचा आलेला आहे आणि या चित्रपटाचा टीजर अमिताभ बच्चन यांनी फेसबुकवरनं शेअर केलेला आहे आणि या चित्रपटाला शुभेच्छासुद्धा त्यांनी दिलेल्या आहे. आणि त्या पहिला राज ठाकरे यांनी आणि रोहित शेट्टी दिग्दर्शित रोहित शेट्टी यांनी या चित्रपटाचा मोठा ग्रँड लॉन्च केलेला होता आणि या चित्रपटाला धर्मा प्रोडक्शननी प्रोडक्शननी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. त्यांनी मराठीमध्ये पहिली बार निर्मितीमध्ये हात टाकलेला आहे. निर्मिती या चित्रपटाला केलेली आहे आणि हा चित्रपट मोठ्या बजेटमध्ये बनलेला आहे आणि हा Yere Yere Paisa तिसरा भाग आहे. आपण या चित्रपटाला दोन्ही भागाला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला होता आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर तुफान चालला होता. पहिला भाग Yere Yere Paisa, दुसरा भागसुद्धा खूप छान चाललेला होता आणि आता तिसरा भाग येत आहे. तो पण आता जुलैच्या अठरा तारखेला रिलीज होणार आहे. या चित्रपटाचे गाणे चांगले रिलीज झालेले आहे, गाणे रिलीज झालेले आहे, ट्रेलर टीजरसुद्धा रिलीज झालेला आहे. आणि आता रिलीज राज ठाकरे यांनी रिलीज केलेला होता ट्रेलर, याचा ट्रेलर रिलीज केलेला आहे त्यांनी आणि आता याला ट्रेलरलासुद्धा चांगला प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे आणि ह्या ट्रेलरमध्ये खूप छान दाखवलेलं आहे. ते लोक पाच कोटीच्या पैशाच्या पाठी कसे लागलेले आहे आणि काय त्यांचा खेळ होणार आहे या चित्रपटामध्ये दाखवलं गेलेलं आहे. या ट्रेलरमध्ये खूप छान दाखवलेलं आहे. खूप मजा मस्तीचा ट्रेलर दाखवलेला आहे, खूप चांगला ट्रेलर दाखवलेला आहे. पाच कोटीच्या पैशासाठी ते लोक कसे इथे तिथे इथे तिथे धावाधाव करतात आहे आणि सोना पण दाखवलं आहे आणि त्यांचं कसं काय होणार आहे या चित्रपटामध्ये दाखवलं गेलं आहे. ट्रेलर खूप छान दाखवलेला आहे आणि हा आता बजेट सगळा चांगला बजेट हा आहे. आणि या चित्रपटाचं दिग्दर्शन संजय जाधव यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे. या चित्रपटामध्ये आपल्याला संजय नार्वेकर दिसलेले आहे, सिद्धार्थ जाधव आहे, उमेश कामत आहे. उमेश कामतसुद्धा चित्रपटामध्ये आहे. आपण पहिल्या भागामध्ये पण यांना पाहिलेलं आहे आणि तेजस्विनी पंडितसुद्धा आहे या चित्रपटामध्ये. आपण पहिला पार्ट दुसऱ्या पार्टामध्ये पण ह्यांना पाहिलं आहे आणि त्यांनी खूप चांगला आपला एंटरटेनमेंट या चित्रपटामध्ये केलेला आहे. आणि आता तिसऱ्या भागामध्ये सुद्धा ट्रिपल याच्यामध्ये ट्रिपल धमाल करणार आहे हे लोकं. आणि ट्रे टेजर ट्रेलरमधनं दिसतं आहे की काय मजा येणार आहे, किती मजा येणार आहे. जे हे जे बॉक्स ऑफिस कलेक्शन खूप चांगले येणार आहे असं दिसतं आहे सुद्धा आणि खूप चांगला पैसा कमवणार असं दिसतं आहे. चित्रपट खूप छान बनवला गेलेला आहे दिसतो आहे. आणि या चित्रपटामध्ये विशाखा सुभेदारसुद्धा आहे, आनंद इंगळे आहे, वनिता खराट आहे, जयवंत वाडकर आहे आहे सगळे प्रमुख भूमिकेमध्ये आपल्याला दिसत आहे. आणि चित्रपट खूप छान पद्धतीने बनवलेला गेला आहे. कॉमेडी चित्रपट आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका. असेच या चित्रपटाची माहिती या चॅनलवर मी देत जाणार आहे आणि माझे व्हिडिओ बघत जावा. नमस्कार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये आपण आज लाईव्हमध्ये आलेले आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी येरे येरे पैसा या चित्रपटाबद्दल पण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आज या चॅनलवर मी पहिली बार लाईव्ह करत आहे आणि आज चित्रपटाबद्दल बोलणार आहे. आणि या चॅनलमध्ये तुम्हाला टीजरबद्दल माहिती मिळणार आहे, टीजरबद्दल रिव्ह्यू मिळणार आहे, चित्रपटाबद्दल माहिती मिळणार आहे. बॉक्स ऑफिस कलेक्शन या या चॅनलमध्ये आम्ही अपलोड करत जाणार आहे आणि तुम्हाला या चॅनलमध्ये नवीन नवीन अपडेट तुम्हाला देत जाणार आहे या चॅनलच्या माध्यमातून. आणि आज या व्हिडिओमध्ये येरे येरे पैसा हा चित्रपटाबद्दल माहिती देणार आहे. येरे येरे पैसा हा चित्रपटाचा दुसरा भाग येत आहे, तिसरा भाग या चित्रपटाचा येत आहे. या चित्रपटाचा भागाचा आता प्रमोशन सुरू झालेलं आहे, टीजरसुद्धा या चित्रपटाचा आलेला आहे. आणि या चित्रपटाचा टीजर अमिताभ बच्चन यांनी फेसबुकवरनं शेअर केलेला आहे आणि या चित्रपटाला शुभेच्छासुद्धा त्यांनी दिलेल्या आहे. आणि त्या पहिला राज ठाकरे यांनी आणि रोहित शेट्टी दिग्दर्शित रोहित शेट्टी यांनी या चित्रपटाचा मोठा ग्रँड लॉन्च केलेला होता. आणि या चित्रपटाला धर्मा प्रोडक्शननी प्रोडक्शननी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. त्यांनी मराठीमध्ये पहिली बार निर्मितीमध्ये हात टाकलेला आहे, निर्मिती या चित्रपटाला केलेली आहे. आणि हा चित्रपट मोठ्या बजेटमध्ये बनलेला आहे. आणि हा येरे येरे पैसा तिसरा भाग आहे. आपण या चित्रपटाला दोन्ही भागाला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला होता आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर तुफान चालला होता. पहिला भाग येरे येरे पैसा, दुसरा भागसुद्धा खूप छान चाललेला होता आणि आता तिसरा भाग येत आहे, तो पण आता जुलैच्या अठरा तारखेला रिलीज होणार आहे. या चित्रपटाचे गाणे चांगले रिलीज झालेले आहे, गाणे रिलीज झालेले आहे, ट्रेलर टीजरसुद्धा रिलीज झालेला आहे. आणि आता रिलीज राज ठाकरे यांनी रिलीज केलेला होता ट्रेलर, याचा ट्रेलर रिलीज केलेला आहे त्यांनी. आणि आता याला ट्रेलरलासुद्धा चांगला प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. आणि ह्या ट्रेलरमध्ये खूप छान दाखवलेलं आहे.
ते लोक पाच कोटीच्या पैशाच्या पाठी कसे लागलेले आहे आणि काय त्यांचा खेळ होणार आहे या चित्रपटामध्ये दाखवलं गेलेलं आहे. या ट्रेलरमध्ये खूप छान दाखवलेलं आहे. खूप मजा मस्तीचा ट्रेलर दाखवलेला आहे. खूप चांगला ट्रेलर दाखवलेला आहे. पाच कोटीच्या पैशासाठी ते लोक कसे इथे तिथे इथे तिथे धावाधाव करतात आहे आणि सोना पण दाखवलं आहे आणि त्यांचं कसं काय होणार आहे या चित्रपटामध्ये दाखवलं गेलं आहे. ट्रेलर खूप छान दाखवलेला आहे आणि हा आता बजेट सगळा चांगला बजेट हा आहे. आणि या चित्रपटाचं दिग्दर्शन संजय जाधव यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे. या चित्रपटामध्ये आपल्याला संजय नार्वेकर दिसलेले आहे, सिद्धार्थ जाधव आहे, उमेश कामत आहे. उमेश कामतसुद्धा चित्रपटामध्ये आहे. आपण पहिल्या भागमध्ये पण यांना पाहिलेलं आहे आणि तेजस्विनी पंडितसुद्धा आहे या चित्रपटामध्ये. आपण पहिला पार्ट दुसऱ्या पार्टामध्ये पण ह्यांना पाहिलं आहे आणि त्यांनी खूप चांगला आपला एंटरटेनमेंट या चित्रपटामध्ये केलेला आहे. आणि आता तिसऱ्या भागामध्ये सुद्धा ट्रिपल ह्याच्यामध्ये ट्रिपल धमाल करणार आहे हे लोकं. आणि ट्रे ट्रेलर ट्रेलरमधनं दिसतं आहे की काय मजा येणार आहे, किती मजा येणार आहे. जे हे जे बॉक्स ऑफिस कलेक्शन खूप चांगले येणार आहे असं दिसतं आहे सुद्धा आणि खूप चांगला पैसा कमवणार असं दिसतं आहे. चित्रपट खूप छान बनवला गेलेला आहे दिसतो आहे. आणि या चित्रपटामध्ये विशाखा सुभेदारसुद्धा आहे, आनंद इंगळे आहे, वनिता खराट आहे, जयवंत वाडकर आहे आहे सगळे प्रमुख भूमिकेमध्ये आपल्याला दिसत आहे. आणि चित्रपट खूप छान पद्धतीने बनवलेला गेला आहे. कॉमेडी चित्रपट आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका. असेच या चित्रपटाची माहिती या चॅनलवर मी देत जाणार आहे आणि माझे व्हिडिओ बघत जावा. नमस्कार. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये आपण आज लाईव्हमध्ये आलेले आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी Yere Yere Paisa या चित्रपटाबद्दल पण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आज या चॅनलवर मी पहिली बार लाईव्ह करत आहे आणि आज चित्रपटाबद्दल बोलणार आहे. आणि या चॅनलमध्ये तुम्हाला टीजरबद्दल माहिती मिळणार आहे, टीजरबद्दल रिव्ह्यू मिळणार आहे, चित्रपटाबद्दल माहिती मिळणार आहे. बॉक्स ऑफिस कलेक्शन या या चॅनलमध्ये आम्ही अपलोड करत जाणार आहे आणि तुम्हाला या चॅनलमध्ये नवीन नवीन अपडेट तुम्हाला देत जाणार आहे या चॅनलच्या माध्यमातून. आणि आज या व्हिडिओमध्ये Yere Yere Paisa हा चित्रपटाबद्दल माहिती देणार आहे. Yere Yere Paisa हा चित्रपटाचा तिसरा भाग येत आहे. तिसरा भाग या चित्रपटाचा येत आहे. या चित्रपटाचा भागाचा आता प्रमोशन सुरू झालेलं आहे. टीजरसुद्धा या चित्रपटाचा आलेला आहे.
आणि या चित्रपटाचा टीजर अमिताभ बच्चन यांनी फेसबुकवरनं शेअर केलेला आहे आणि या चित्रपटाला शुभेच्छासुद्धा त्यांनी दिलेल्या आहे. आणि त्या पहिला राज ठाकरे यांनी आणि रोहित शेट्टी दिग्दर्शित रोहित शेट्टी यांनी या चित्रपटाचा मोठा ग्रँड लॉन्च केलेला होता. आणि या चित्रपटाला धर्मा प्रोडक्शननी प्रोडक्शननी या चित्रपटाची निर्मिती केलेली आहे. त्यांनी मराठीमध्ये पहिली बार निर्मितीमध्ये हात टाकलेला आहे, निर्मिती या चित्रपटाला केलेली आहे. आणि हा चित्रपट मोठ्या बजेटमध्ये बनलेला आहे. आणि हा येरे येरे पैसा तिसरा भाग आहे. आपण या चित्रपटाला दोन्ही भागाला लोकांनी चांगला प्रतिसाद दिला होता आणि हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर तुफान चालला होता. पहिला भाग येरे येरे पैसा, दुसरा भागसुद्धा खूप छान चाललेला होता आणि आता तिसरा भाग येत आहे, तो पण आता जुलैच्या अठरा तारखेला रिलीज होणार आहे. या चित्रपटाचे गाणे चांगले रिलीज झालेले आहे, गाणे रिलीज झालेले आहे, ट्रेलर टीजरसुद्धा रिलीज झालेला आहे. आणि आता रिलीज राज ठाकरे यांनी रिलीज केलेला होता ट्रेलर, याचा ट्रेलर रिलीज केलेला आहे त्यांनी. आणि आता याला ट्रेलरलासुद्धा चांगला प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे. आणि ह्या ट्रेलरमध्ये खूप छान दाखवलेलं आहे ते लोक पाच कोटीच्या पैशाच्या पाठी कसे लागलेले आहे आणि काय त्यांचा खेळ होणार आहे या चित्रपटामध्ये दाखवलं गेलेलं आहे. या ट्रेलरमध्ये खूप छान दाखवलेलं आहे, खूप मजा मस्तीचा ट्रेलर दाखवलेला आहे, खूप चांगला ट्रेलर दाखवलेला आहे. पाच कोटीच्या पैशासाठी ते लोक कसे इथे तिथे इथे तिथे धावाधाव करतात आहे आणि सोना पण दाखवलं आहे आणि त्यांचं कसं काय होणार आहे या चित्रपटामध्ये दाखवलं गेलं आहे. ट्रेलर खूप छान दाखवलेला आहे आणि हा आता बजेट सगळा चांगला बजेट हा आहे. आणि या चित्रपटाचं दिग्दर्शन संजय जाधव यांनी या चित्रपटाचं दिग्दर्शन केलेलं आहे. या चित्रपटामध्ये आपल्याला संजय नार्वेकर दिसलेले आहे, सिद्धार्थ जाधव आहे, उमेश कामत आहे, उमेश कामतसुद्धा चित्रपटामध्ये आहे. आपण पहिल्या भागामध्ये पण यांना पाहिलेलं आहे. आणि तेजस्विनी पंडितसुद्धा आहे या चित्रपटामध्ये. आपण पहिला पार्ट दुसऱ्या पार्टामध्ये पण ह्यांना पाहिलं आहे आणि त्यांनी खूप चांगला आपला एंटरटेनमेंट या चित्रपटामध्ये केलेला आहे. आणि आता तिसऱ्या भागामध्ये सुद्धा ट्रिपल याच्यामध्ये ट्रिपल धमाल करणार आहे हे लोकं. आणि ट्रे ट्रेजर ट्रेलरमधनं दिसतं आहे की काय मजा येणार आहे, किती मजा येणार आहे. जे हे जे बॉक्स ऑफिस कलेक्शन खूप चांगले येणार आहे असं दिसतं आहे सुद्धा आणि खूप चांगला पैसा कमवणार असं दिसतं आहे. चित्रपट खूप छान बनवला गेलेला आहे दिसतो आहे. आणि या चित्रपटामध्ये विशाखा सुभेदारसुद्धा आहे, आनंद इंगळे आहे, वनिता खराट आहे, जयवंत वाडकर आहे, आहे सगळे प्रमुख भूमिकेमध्ये आपल्याला दिसत आहे. आणि चित्रपट खूप छान पद्धतीने बनवलेला गेला आहे, कॉमेडी चित्रपट आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करायला विसरू नका. असेच या चित्रपटाची माहिती या चॅनलवर मी देत जाणार आहे आणि माझे व्हिडिओ बघत जावा. नमस्कार.